नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर वरीलप्रमाणे आहे. मेहकर बाजार समिती जात लाल, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक एकशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती जात लाल, आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात गज्जर, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आपल्याला आज रोजी पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले कमीत कमी दर वरीलप्रमाणे आहे. मंगरुळपीर बाजार समिती जात लाल, आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. शेवगाव बाजार समिती जात पांढरा, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात लाल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. मानोरा बाजार समिती जात लोकल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मालेगाव बाजार समिती जात लोकल जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे नव्वद, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अंबड वडीगोद्री बाजार समिती जात पांढरा, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे एक, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे एक आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर वरीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे. लातूर बाजार समिती कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे अकरा रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, एकूण आवकचा आपण जर विचार केला तर दिनांक बारा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती चारशे सतरा क्विंटल आणि आज दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त आवक आहे सातशे पंचेचाळीस क्विंटल, म्हणजे एकूण तीनशे अठ्ठावीस क्विंटलने आवक आपल्याला इथे जास्त आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बारा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण शंभर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.